गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आलो शिकारीला आपण सकाळी सकाळी. खूपच थंडी वाजत आहे, बघू शकता. आज नवीन फावडी आणलेली घरून बनवून, तर बघूया काय होते शिकार. तर जायचं आपले नाव त्या तिकडे पुढं समोर बघू शकता. पाण्यावरती वाफ तयार होली झालेली. खूपच थंडी वाजत आहे पुन्हा. थंडी इतकी आहे की लय एकदम चिल गार. बघू शकता सकाळचा टाइम आहे. बघा दिवस कसा आहे, एकदम भयानक नजारा होणे, चांगला खूपसूरत. चला तर बघू व्हिडिओमध्ये. नवीन जागा आहे आपली मित्रांनो. आता ही पहिली त्या तिकडे बघत होतो आपण, ते दोन खंबे दिसून राहिले ना, त्या खंब्याच्या इकडे साईडला तिकडं पण खूप पाणी आहे, पण इथं जरा जास्त पाणी, डीप जास्त, इथं नदी आहे. इकडं पतलं पाणी आहे, पतल्या पाण्यावर शिकार होत नाही. हे डीप पाणी जास्त खोल पाणी आहे, त्याच्यामुळं ते शिकार होते. नदीचं आहे पण पाणी आता सध्या गरम पाणी. ही आमच्या गावातली विहीर आहे, सरकारी विहीर. नळाला पाणी येते या विहिरीहून, बघू शकता. नदी आहे आपली शिकारीची नदी. जाळी येतं आपल्या याच्यात समोर जाळी येतं आपल्या इकडे <clears throat> या झाडाच्या पलीकडून. इकडं खाली आहेत काही, घेऊ बघून. नाही आपले नाव बघू शकता. असं कुलूप लावून ठेवावं लागते, कारण की लोक इथं बहुत येतात जास्त, कोणी घेऊन जाण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं कुलूप लावून ठेवावं लागते. ठेवून देऊ आता. घेतो कपडे काढून मी लगेच दाखवतो तुम्हाला बरोबर. लगेच पुन्हा डबल कपडे बदलून घेऊ, जाळे बघू लगेच. बघू शकता मित्रांनो, हे आपलं जाळं मध्ये बघा कसं दिसतंय, एकदम धोक्यावानी, जसं काय आभाळात दिसतो आपण, आभाळावानी दिसत आहे ना जरा. बघू आपले हे जाळे तिथं टाकलेले, इकडं समोर टाकलेले आहेत काही, इकडं खाली टाकलेले काही. इकडं पण बघा किती एकदम चांगलं खूपसूरत दिसत आहे. बघू आपण जाळे, तिथून जाळे इथं आपले टाकलेली. आता आपण आलो आहे पाण्यामध्ये, बघू शकता एकदम पाण्यामध्ये बघा, हे नावावरती आहे मी.
पाणी बघा माझ्या मागे पण काय दिसतंय, एकदम जसं काय आपण आभाळात आहोत, ढगामध्ये, ढगासारखं दिसतंय मित्रांनो. बघू चला दाखवतो शिकार काय झाली तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो.
बघू शकता पहिली शिकार झालेली आहे आपली, पहिल्याच पहिल्या एकाच का पहिल्या गाठालाच. बघू शकता अर्धा किलोपर्यंत साईज आहे तिची. घेऊ काढून या. बघू शकता चिलापीची साईज. घेऊ काढू मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. या जाळ्याला एकच चिलापी लागली मित्रांनो. बघू आता समोरचं जाळं, हे जाळं झालं, याला एकच निघली चिलापी. जरा जास्त फाटलेले मित्रांनो, जुनं जाळं आहे त्यामुळे याला शिकार जरा होत नाही, अडकत नाहीत माश्या. बघा चला बघू मित्रांनो पुढच्या पुढच्या जाळ्यामध्ये काय शिकार होती तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर चला बघू पुढच्या जाळ्यात
आलो मित्रांनो दुसऱ्या जाळ्यापाशी. या साईडला जाळं गेलेलं आहे आपलं. तर बघू या जाळ्याला काय शिकार होती तर. इथं तर काही द धरात दिसत नाही, प्लास्टर समोर दिसतंय. इथं फावडीनं उचलावं लागलं आपल्याला. इथं एक दिसतंय प्लास्टर, चला त्याच्याकडे बघू, जाळ्याला बघू. शिकार जर लागली तर दाखवतो मित्रांनो व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये कंटिन्यू मित्रांनो. बघू शकता साईज आहे. नवीन जाळं घेतलं होतं आपण सातशे रुपये किलोचं. बघू शकता सहा बोटी आहे, सहा आणि अजून एकूण दोन बोटं बसतील. हे असं बांधून घ्यावं लागतं मित्रांनो. तशी घेऊ काढून येईल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो मोठ्या साईजची चिलापी पण एक लागलेली आहे जाळ्याला. तिसरी या नंबरची आहे मित्रांनो ही. दोन झाले त्याच्यात, बघू शकता दोन झाले त्याच्यात. तीन नंबरची ही मोठी साईज आहे पुन्हा, तीन पाव किलोपर्यंत साईज आहे हिची. तर बघू चला पुढं अजून बरंच राहिलं बघायचं. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. चार नंबरची लागलेली मित्रांनो, बघू शकता. अजून बरंच जाळं पाहायचं राहिलं. मागं मागं दुसरं एक आहे पुन्हा मित्रांनो, त्या जाळ्याला पण शिकार झालेली असनच. घेऊ हिला काढून. बघू शकता अर्धा किलोपर्यंत साईज आहे हिची.
हे पाच नंबर चिलापी मित्रांनो, बघू शकता. हे दुसरं जाळ आहे, त्या या प्लास्टरपासून दुसरं जाळ आहे, ते पलीकडे दुसरं आहे. हे तीन नंबरचं जाळ आहे. पहिलं पाहिलं त्याला एकच निघली, याला पाहिलं याला निघलं एक दोन तीन, याला तीन निघल्या मित्रांनो, पण थोडी मोठी साईज आहे. पहिल्याला थोडे बारीक निघली, एकच निघली पण बारीक निघली. या दुसऱ्याला इथं सुरुवात झालेली आहे पहिल्याच काठाला, बघू शकता. याला घेऊ काढून. व्हिडिओमध्ये आव व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. खूप मेहनत करावं लागते मित्रांनो. बघू शकता पाण्यात मोबाईल घेऊन यावं लागते, खाली पडला की गेला मित्रांनो मोबाईल. तुम्ही लाईकसुद्धा करत नाहीत. बघू शकता चिलापी दिसते का बघा कशी पोहती पाण्यामध्ये. सहा आणि सात जवळच लागलेले मित्रांनो, बघू शकता. एका जागेवर दोन लागलेले आहेत, एकच साईज आहे. अर्ध झालं मित्रांनो, अर्ध राहिलं बघायचं. बघू शकता इकडे मागं समोर. चला मित्रांनो घेऊ काढून याला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. <clears throat> Video आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो देखील करा मित्रांनो. आठ नंबर इथे मित्रांनो, बघू शकता पायाजवळ. घेऊया काढून. हे आहे नऊ नंबर चिलापी मित्रांनो. त्या पलीकडे साईडपासून इथपर्यंत काहीच नाही राहिलं, तर इथं निघली नऊ नंबरची चिलापी. नऊ झाले मित्रांनो, बघू शकता. घेऊया काढून. जाळं बघायचं झालेलं आहे मित्रांनो, बघू शकता. बरेच चिलापी निघत आपल्याला, नऊ दहा चिलापी आहेत मित्रांनो. <clears throat> Video आवडला तर लाईक करा मित्रांनो. बाहेर गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला शिकार आपली झालेली. टाकून चला बाहेर, बरंच लांब जायचं आता आपल्याला. बघू शकता त्या बाबळीच्या पलीकडे जायचं आहे, समोर लगे त्या दोही नदीच्या मध दोही झाडाच्या मधून पलीकडे. हे मित्रांनो आजची शिकार, बघू शकता. काढतो याला बाहेर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा नग आहेत मित्रांनो, बघू शकता. चला आता यांना घेऊन जातो आपण गावात विकायला. आपल्या इकडं एकशे चाळीस रुपये किलो आहे भाव याला चिलापीला. चिलापीला एकशे चाळीस, कतल्याला दोनशे साठ, वामट तीनशे रुपये किलो. तुमच्या इकडे काय भाव आहे कमी कमेंट करून सांगा मित्रांनो चिलापीला. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय मित्रांनो.